Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. लाडक्या बहिणी आणि ज्येष्ठ नागरिकांमुळे वाढला एसटीचा भार, एवढे कोटी येणं बाकी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शासनानं महिलांसाठी एसटीचा प्रवास तिकीट दरामध्ये पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे तसंच पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सुविधा दिल्यामुळे एसटीवर प्रवाशांचा मोठा भार पडत आहे. राज्यभरात दरमहा सुमारे तीन कोटी महिला एसटीनं प्रवास करू लागल्या आहेत. एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या दहा महिन्यांच्या कालावधीत सुमारे तीन कोटी महिलांनी राज्यभरात विविध ठिकाणी प्रवास केला. पंच्याहत्तर वर्षांवरील एक कोटी सव्वीस लाखांवर ज्येष्ठांनी मोफत बस सेवेचा लाभ घेतला. पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठांना प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली जाते. या माध्यमातून पस्तीस लाख त्रेचाळीस हजार नागरिकांनी प्रवास केलाय. या विविध योजनेअंतर्गत शासन एस टी महामंडळाला अनुदान देतं. मात्र गेल्या वर्षभरापासून या विविध योजनेपोटी शासनाकडून एस टी महामंडळाला सुमारे एकशे एक्केचाळीस कोटी रुपये येणं बाकी असून ही रक्कम देण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे एस टी बसेसवर या सवलतीतील प्रवाशांना घेऊन जाण्याबरोबरच शासनाकडून अनुदान मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. महाशिवरात्रीनिमित्त Solapur आतील एस व्ही सी एस प्रशालेत निघाली रथयात्रा. संतोषी माता गोशाळा यांच्या वतीनं Solapur आतील गणपती घाट या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या महाकुंभ अमृत स्नानात पाचशे पेक्षा अधिक भाविकांनी केलं स्नान. स्वारगेट बस डेपोत सव्वीस वर्षीय तरुणीवर दत्तात्रय गाडे या नराधमानं केला अत्याचार. राज्यभर संतप्त प्रतिक्रिया. वसंत मोरे यांनी स्वारगेट सुरक्षा कार्यालय फोडलं. कर्नाटक प्रशासनाची Maharashtra त पाच दिवसांनंतर बस सेवा झाली सुरू, तर Maharashtra ची एस टी देखील कर्नाटकातील काही भागात सुरू. त्रेचाळीस कोटी रुपये द्या आणि काही प्रक्रिया फॉलो करून अमेरिकेचं नागरिकत्व मिळवा, ट्रम्प सरकारनं आणली नवी योजना.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मंत्र्यांचे पर्सनल सेक्रेटरी तसंच ओ एस डी साठीच्या सोळा जणांच्या नावावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मारली फुली.
त्र्यंबकेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या नृत्य कार्यक्रमास कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून कार्यक्रमाला न जाण्याचा प्राजक्ता माळी हिनं घेतला निर्णय. मात्र इतर कलाकार शिवार्पणमस्तू हा कार्यक्रम सादर करणार. Maharashtra त महिलांसाठी सुरक्षित जागा राहिलीच नाही का? स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर खासदार सुप्रिया सुळेंचा सवाल. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या, मस्साजोग प्रकरणी ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर खटला उज्ज्वल निकम यांच्याकडे सोपवण्याची शासनानं केवळ एक मागणी पूर्ण केली. महाशिवरात्रीच्या पुण्यपर्वानिमित्त प्रयागराज येथील संगमावर सायंकाळी चार वाजेपर्यंत तब्बल एक कोटी भाविकांनी केलं शाही स्नान.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Mahakumbh मेळाव्याच्या समारोपानिमित्त भारतीय हवाई दलानं केला एअर शो. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते प्रताप जाधव म्हणाले, मला पद मिळवण्यासाठी कोणतीही मर्सिडीज द्यावी लागली नाही. Solapur करांचा पुण्या मुंबईकडे रेल्वेनं जाणारा वेळ वाचणार. पूर्वी वाडी ते दौंड या मार्गावरून प्रतिताशी एकशे दहा किलोमीटर प्रमाणे धावणाऱ्या रेल्वे आजपासून एकशे तीस किलोमीटर प्रतिताशी वेगानं धावणार. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उद्या सकाळी मोटारीनं Solapur कडे येणार आणि बार्शीला आमदार राजा राऊत यांच्या भेटीला जाणार. राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांना आता एक जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव तीन टक्के डी ए फेब्रुवारी महिन्याच्या पगारात दिला जाणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए पोहोचला त्रेपन्न टक्क्यांवर.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
गेल्या सेहेचाळीस दिवसात प्रयागराज इथं सुरू असलेल्या कुंभमेळाव्यात तब्बल चौसष्ट कोटी तेहतीस लाख भाविकांनी केलं स्नान. Solapur आतील लष्कर भागात वरातीमध्ये डीजे लावून बारबाला नाचवल्याप्रकरणी सदर बझार पोलीस ठाण्यात नवरदेव शुभम फटफटवाले, रवी मैनावाले यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हे दाखल.
त्रेचाळीस कोटी द्या आणि अमेरिकेचं नागरिकत्व घ्या, डोनाल्ड ट्रम्प यांची नवी योजना. सलग तीन दिवस संजय राऊतांकडून फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.